हिरो बरं ताण ठेवलं नाही. हा तरात द्यायचं. अरे सकाळी सकाळी तुमचं काय रान द्यावा काय. अरे सकाळी सकाळी तुमचं काय रान द्यावा काय तर आहे. तर मित्रांनो स्वागत आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आज वातावरण बघा, काल पवानीच वातावरण आज पण. आता ट्रॅक्टरचं ऑइल पाणी बघितलंय, याचं बघितलंय, न्यू ऑइलचं बघितलंय. ड्यूस फायरची एक नळी फुटलेली आहे आपली, ती तुम्हाला दाखवतो. ती कार रिपेअर करून आणली पण त्या माणसाला काही जमलीच नाही प्रॉपर. ही पण ही नळी आहे ती इथून अशी आणि इथं ही नळी ती इथं बेड इथं फुटली ती. विषय काय तर या व्हायब्रेशननी फुटली ती आणि बघू शकता तिथं फुटली ती. त्याच्यामुळे काल गॅस वेल्डिंग केली त्याला, इथं गॅस वेल्डिंग केली. पण मग काय विषय झाला का ते प्रॉपर केलंच नाही त्या भाऊनी, त्याच्यामुळे ते थोडंसं लिकेज राहिलं तिथं. बघू शकतो ऑइल गळतंय. तर ट्रॅक्टर आता परत आपलं उणील न्यायचं, जो आपण नागरपलटी करू तेव्हाच फक्त ऑइल गळतंय, इथं टायमाने गळत. त्याच्यामुळे आपण ट्रॅक्टर घरी घेऊन आलो. आत्ता ट्रॅक्टर घेऊन जाणार आपण उणीला, खास भाई एक वेल्डिंग करायला सेपरेट. आणि बघू शकता तिकडं आपल्या कोटाला बेड यंत्र जोडायचं काम चालू आहे. ए गोळा करा जोडायचं आहे. ट्रॅक्टर उभा आहे, देवाला काढून द्यायचं आज. आणि थोडीशी पडवी आवरली वाटतं पोरांनी व्यवस्थित, म्हणजे बरं वाटतंय. ठीक आहे चाललं आता आपण बी ना लवकर. अजून मी चहा नाही पेलोय, रात्री थोडंसं बाहेर झालो होतो मित्राला भेटायला. व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं असेल, थोडा टाईम झाला रात्री तिकडे अकरा बारा वाजून गेले. बघू शकता कसं तर देवा चाललाय आता त्याच्याच ठिकाणी. देवाला काढून काढून देऊ म्हटलं म्हणजे लवकर टेन्शन नाही. एक एक जण मोकळं झालं का कामाचं टेन्शन राहत नाही माणसाला. एक एक जण काढून द्यायचं. जाऊ दे जाऊ दे, कर सरळ सरळ कर. हे काय वाढवे तुला ट्रॅक्टर सुद्धा येत नाही अजून. हा कोण आहे रे?
तर ठीक आहे, ट्रॅक्टर देवा गेलाय आता कुबोटाला बेड जोडून टपकन आणि आपण इथून निघायचं, आपल्याला बी जायचं वणीला. हे रिपेअर करून घ्यायला लागत ते पाहिजे.
माग वर ना मग परत थोडं. आता लय वर नाही. हा वर.
परत पाय पाय.
पाय.
दुसरा आला वाटतंय बा.
पाय ना, तू नीट धर ना, वर उचल ना थोडं.
हा पुढं पुढं.
खाली करावं लागेल आप्पा, दगड काढ त्याच्या खाल.
खालचं दगड काढ करणे. हम्म. पा एक तर दगड हाकून त्याला टेपतो थोडासा.
पिन टाका सापा सापा.
थोडासा पिन तीड पिन बघ.
अवघड रे अवघड आहे. तो झाला का ना हा झाला का तो? अरे काय हा का का बरं
नाही नाही ना, शंभर शंभर. तेवढंच असतं.
दर मंगळवारी अवघड रे अवघड. तर आता जोडणं झालंय आमचं जागा हे बेड यंत्र. बस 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 ओके. आता बेड यंत्र जोडलंय. अजून काय ही शेळी काय जीव काढून राहिली.
करण्याचा शिमराम गेला ना.
आता या कुबोटाला फळी जोडायची आपल्याला. अवघड खेळ आहे. तर आता आपण आलोय बहादुरीमध्ये. त्याचा ऑलरेडी आपण काल कुबोटांनी ट्रायल घेतली होती आपल्या छत्तीस पाच रोटरची, तिथेच आपण आलोय आता. कारण की तिथं बागात वेळ पाडायचे, तिथं आलोय, तिथं चाललोय आपण आता. मी तिकडे चाललोय सकाळी सकाळी. अचानक बाई एकदम थंडी वाढून गेली. हा शंभर काय कारण पाणी व्यवस्थित घेतले. फोर लावून घे सारा सर, आपण टपकन जाऊ दे. का लक्ष काचे करण पाहिलं मार डायरेक्ट. काय विषय नाही. सकाळपासून आलो, नट खोले, हे खोले, ते खोले. काल परत बाईने जर्किंग धुविले, आज परत गोळी लागली. अहो हे जर कपडे घालायचे पद्धत एक नाही, दररोज माखून जाते, दररोज माखून जाते. अवघड आहे रे बाबा. ते काम चालू झालं हे अवघड, त्याच्यात मला काय वाटत नाही. ठीक आहे, फायनली बेडचं काम चालू आहे. हिरं बरं ता हिरं बरं ताण ठेवलं नाही.
ते तराट द्यायचं ते तराट द्यायचं ते हा ट्रॅक्टर नव्हता वळत ना, म्हणून ते काम झालं.
हा तरात द्यायचं मग. हा पिंपळ जायचं. तर फायनली बेड पाडायचं झाले इकडं. काय
हा काय ते मोटर बंद करायची नाही
काय हा टापलिंग अवघड करण्या झालं. आता ट्रॅक्टरचं आपल्याला किरकोळ काम करायचंय, ऑइल शील टाकायचंय, त्यासाठी चालू आहे सगळं तयारी. हे पाय इथं किती वल्ल होईल, हे ऑइल शील टाकायचं आपल्या इथं. आता ट्रॅक्टर पिंपळ जाणार आता. चला ठीक आहे, चला आता जाऊ आपण घरी, आपल्या वणीला जायचं अजून. तर फायनली बेड पाडून झाले आणि आम्ही आलो आता घरी. घरी जातो आणि आपल्याला जायचं वणीला लगेच. तर एवढं झालंय, आपण निघूया वणीला. आता घरापाशी जायचं, हे हायस्कूल आहे आमच्या इकडचं. ठीक आहे, भेटूया पुढं. तर बघू शकता चाललोय आपण आता अवतळा एक ठिकाणी वावर पाहायला, मावडी फाट्या अवतळा सेंटरला. तर विषय असा आहे, कृष्णाची गाडी घेतली मी, कारण की आपल्या गाडीला सर्व्हिसिंगला जायचं होतं, न्यायची होती गाडी, त्याच्यामुळे तिकडं पिंपळवणार होती गाडी. आपली गाडी सर्व्हिसिंगला यायची होती, त्याच्यामुळं मग याची गाडी घेऊ म्हटलं. नाना चालले गाडी सर्व्हिसिंगला घेऊन, आणि मला जायचं ठरलं गाडी एक आपला घेऊन गेला उन्हीला, त्याच्यामुळं काही हे करताना आलं. त्याच्यामुळे आता कृष्णाची गाडी होती, गाडी नव्हती, देवाची गाडी होती, पण देवाची गाडी चावी नव्हती, त्याच्यामुळे आपल्या कृष्णाची गाडी घेऊन निघायला लागू राहिला आता. बघा ऊन पडलंय सगळं आहे, ठीक आहे ठीक आहे, चला आता भेटू डायरेक्ट पुढे जाऊन. तर आता कृष्णाच्या गाडीत आपण पेट्रोल टाकून घेतलंय. थोडंसं कसं गाडी चालवायची म्हटलं थोडंसं मानधन पाहिलं की नाही टाकीमध्ये, तर पेट्रोल टाकून घेतलंय आणि आता निघालोय मावडीच्या दिशेने. मावडीला जाऊ, तिथं वावर बघू, तिथून नंतर आपल्याला परत वणीला जायचंय. आपा ट्रॅक्टर लव ट्रॅक्टर दोघे पण चक्कर मारायचे. तर फायनली वावर पाहून निघालो आपण. त्या तिकडे वावर होतं, तिकडं विषय झाला का बोलायच्या ना मी व्हिडिओ काढायचा विसरून गेलो. हा तर काय बोलता बोलता विसरून गेलो व्हिडिओ काढायचा आहे, त्याच्यामुळे वावर दाखवता नाही आलं. ठीक आहे, आता आपण इथून लवकर जाणार आहे वणीला. वणीला जाऊन आपल्याला आप्पा जायचं ट्रॅक्टर चक्कर मारा, लवकर जायचं. ठीक आहे चला. तर आता आपण तिकडचे काम आवरून आलोय. आपण आता वणीला, इकडं आपला देवाचा आणि लवच ट्रॅक्टर चालू आहे नागरायला, तिकडं आपण चाललोय आता बघायला त्यांच्याकडं.
इथून आपल्याला लेफ्ट जायचंय. बाबाईला काय झालं आता विषय असं, बाबाईला घेतला असतं बसून, काय गाडी शीट असं आहे का तिच्यावर काय बसवता येत नाही. शक्यतो असं म्हाताऱ्या माणसाला गाडीवर नाही बसून गेली योग्य राहतं. कधी झोकांडे जाते कुठं पाय करतं ते सांगता येत नाही. अशी खेळ राहते भाऊ. हा गेला नागमाता, इथं वणी बसून याला नागमाता म्हणते. लो बस आलो, ट्रॅक्टर चालू आहे. आता लवकर निघालो आपण देवाकडे जायला. देवाचं ट्रॅक्टर तिकडे चालू आहे, तिकडच्या साईडला तिकडे जायचं आपल्या आता देवाक. इकडे गाडी आली नाही, या गलीतून घातली अशी परत झालं असतं, पण मग ते गाडी दुसऱ्या साईडला लावून दिली. मग पाईप यायला लागलं, दम झालाय दम. पाईप येऊन डोक्याला टेन्शन वेगळंच. ठीक आहे चला जाऊया देवाक, मग जाऊ भेटू पुढं आता. तर आपण देवापाशी आलोय आणि देवाचं चालू आहे ट्रॅक्टर नागरायला. इथं हे बागाचाच वावर आहे, बघू शकता. खतरनाक चिकट वावर आहे वल्ल बागाचं. पाहायला देवाचं होऊन जाईल आता अजून अर्धा पाऊण तास एक तासात. तर ठीक आहे चला आता आपण निघू. आपल्याला अजून ना ट्रॅक्टर टायर बदलायला तिकडे पण जायचं चक्कर मारायला. तर फायनली हो नेऊन निघालो आपण आता घरी जायला. ते ड्यूस फायरची आपली थोडी क्लच सेटिंग करायची ती करायला गेलतो, ती झाली आहे आणि आता इथून निघालोय, बघू शकता. जाऊ आता पुढं पंप जायचं, टायर बसू राहिले ट्रॅक्टरला, ते बसून घेऊ आणि निघू. फायनली घरी आलोय आपण. बघू शकता इथं ट्रॅक्टर उभे, दोन ट्रॅक्टर बाजूला आहे, बाजून बाहेर काम इकडे ड्यूस फायर लावला घरी आणि इथं महिंद्रा. तर ठीक आहे चला आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. नागरा आणलाय जे उभाचे त्याचं किरकोळ काम आहे ते करून घेणार आहे. ठीक आहे चला भेटूया उद्या.